Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मुंबई-गोवा महामार्गावर माणगावच्या नजीक असलेल्या कलमजे गावाजवळ सकाळी एक भीषण अपघात झाला. यामध्ये एका भरधाव सीएनजी ट्रक आणि शिवशाही बसमध्ये धडक झाली आहे. या धडकेमुळे सात प्रवासी जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. अपघातानंतर महामार्गावरील वाहतूक काही काळ पूर्णपणे ठप्प झाली होती. त्यामुळे तिथे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. ही शिवशाही बस मुंबईकडून आज सकाळी गोव्याच्या दिशेने जात होती. त्याचवेळी महामार्गावर एका सीएनजी ट्रकने अचानक वळण घेतल्यामुळे ट्रक सरळ जाऊन बसला धडकला. या धडकेमुळे बसचा समोरच्या भागाचे खूप नुकसान झालंय आणि त्याचबरोबर सात प्रवासी देखील जखमी झाली आहेत. जखमींमध्ये दोन महिलांचा समावेश आहे. जखमींना तातडीने जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले असून यामध्ये एकाची स्थिती गंभीर आहे. घटना घडल्यानंतर पोलीस आणि आरोग्य विभागाच्या टीमने घटनास्थळी धाव घेतली आणि त्यांनी मदतीसाठी जखमींना रुग्णालयात दाखल केलं. महामार्गावर वाहतूक सुरळीत करण्यासाठी आवश्यक उपाययोजना सुरू केली. मात्र अपघातामुळे मुंबई-गोवा महामार्गावर दोन्ही बाजूंची वाहतूक जवळपास थांबली आहे. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असून वाहतूक व्यवस्थेसाठी पोलीस पथक आणि महामार्ग विभाग कार्यरत आहे. प्रारंभिक तपासानुसार बस चालकाने पायपीट करत असताना ट्रक चालकाचा नियंत्रण गमावल्याचे समजते आहे. यामुळे वळण घेताना ट्रक थेट जाऊन बसला धडकला आणि एका बाजूला असणारे प्रवासी गंभीर जखमी झालेत. पहाटेच्या वेळी धुके दाटले असून अपघात त्यामुळे झाला असल्याची शक्यता वर्तवली जाते. पोलीस अधिक तपास करत असून पुढील तपासणीसाठी घटनास्थळी सीसीटीव्ही फुटेज पाहून अपघातामागचे नेमके कारण माहिती करणार आहेत.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.